वृक्ष लागवड ही आता काळाची गरज बनली असून झाडं जंगलं टिकली तरच माणसाचं अस्तित्व राहील. निसर्ग हा खरा देव आहे. अशा परिस्थितीत panhala तालुक्यातील वाघवे गावातील ग्रामस्थ आणि वनवर्धन टीमकडून सुरू असलेलं वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धनाचं काम महत्त्वाचं आणि कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार सह्याद्री देवराईचे अध्यक्ष अभिनेते सयाजी शिंदे यांनी काढले. दरम्यान पन्हाळागडच्या पायथ्याशी असलेल्या वाघवे वनक्षेत्रात वनवर्धन टीमच्या वतीनं लोकसहभागातून 200 झाडांचं रोपण करण्यात आलंय. यावेळी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सयाजी शिंदे यांनी टीम वनवर्धनला शुभेच्छा दिल्या. panhala तालुक्यातील वाघवे गावातील तरुणांनी वनपाल अतुल मगदुम यांच्या मार्गदर्शनाखाली टीम वनवर्धनची स्थापना केली आहे. त्यातून गेल्या वर्षभरात वनक्षेत्रात 100पेक्षा अधिक झाडांची लागवड केली आहे. शिवाय आठवड्यातून एक दिवस श्रमदानातून या झाडांचं संवर्धन केलं जातं. या पार्श्वभूमीवर जीएसटी विभागाचे अप्पर आयुक्त प्रसाद गोरसे, panhala वन अधिकारी अनिल मोहिते यांच्या उपस्थितीत 200 झाडांचं रोपण करण्यात आलं. सर्वच मान्यवरांनी गेल्या वर्षी लावलेल्या रोपवन क्षेत्राला भेट देऊन वाघवे गावकरी आणि टीम वनवर्धनचं कौतुक केलं. दरम्यान अभिनेते सयाजी शिंदे आणि Kolhapur मंडळाचे मुख्य वनसंरक्षक RM Ramanujam यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या कार्यक्रमात सहभागी होत टीम वनवर्धनचं कौतुक केलं. यावेळी वनपाल अतुल मगदुम यांनी वृक्ष संवर्धन कामाचा आढावा घेतला. कार्यक्रमाला वनपाल सागर पटकरे, वनरक्षक बाजीराव देसाई, खंडेराव मेडसिंग, अजित केर्लेकर, रमेश पाटील, अमोल केर्लेकर, ॲडव्होकेट सुनील यादव, सरदार सातपुते, प्रदीप पाटील, बाजीराव पाटील यांच्यासह टीम वनवर्धनचे सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.